दुष्काळी परिस्थिती असतानाही सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील नागझरी येथील दोन तरुणांनी, की जे तरुण एक जण मुंबईमध्ये ज असूनही चांगल्या पद्धतीने शेती करतो आणि दुसरा कोरेगाव इथं व्यावसायिक असूनही आपल्या मातीशी नाळ घट्ट करण्यासाठी आणि उत्पन्न काढण्यासाठी नागझरीमध्ये येतो आणि दुष्काळ असूनही आल्याचं चांगलं उत्पादन घेत आहेत. माझ्यासोबत आहेत शरद भोसले आणि आनंदराव भोसले, हे आमचे दोघं मित्र आहेत. मी आज का सांगतोय, अगदी महाराष्ट्रात विक्रमी आल्याचं उत्पादन घेणार असतील, मात्र आमच्या नागझरीमध्ये दुष्काळी परिस्थिती असतानाही ह्या दोघांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं आदर्श निर्माण करून दिला आहे की आल्याचं चांगलं उत्पादन आणि चांगला नफा मिळवू शकतो असं त्यांनी या ठिकाणी खरं दाखवून दिलेलं आहे. माझ्यासोबत शरद आहेत. शरद, व्य व्यावसायिक असताना का वाटतंय की हे करावं असं?
रानाची व्यवसाय शेतीमध्ये असं आहे की आपण जरी दहा दोन रुपये लावले तर त्याचे ते एखाद्या वेळेस दहा रुपये तयार होते आणि दोन रुपये काय काय वेळेला दोन रुपयाचे एखाद्या वेळेस शून्य रुपये बी तयार होते ते. पण शेतीवर शी शाश्वत असल्या शाश्वत नसली तरी पण काही ना काहीतरी आपल्याला ठराविक रक्कम देऊनच जाते, कधी धोका देत नाही. ह्या ना त्या कुठल्या तरी पिकात आपण या आपले प्रोग्रेस करू शकतो.
आनंदराव, खरं तर शेतीकडं आत्ता तरुण वळत नाही, पण तुम्ही एक वेगळा प्रयोग केला शर शरद दोघांनी.
याला कारण एकच आहे की माझा तर आणि शरद तात्यांचाही दोघांचाही दृष्टिकोन आहे शेतीतला तरुण वर्गाने वळावं. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही आता तात्यांना एक प्रश्न विचारला की व्यावसायिक असताना तुम्ही शेतीकडे का वळाला? मी बोल मी सांगतो तुम्हाला, शेतीविषयी असा विषय येतो की शेतीकडं जर उत्पन्नाच्या दृष्टीनं बघू नका तुम्ही. शेतीकडे एक म आपलं मनातलं हे असतं, समजा काय त्याला काय बोलतात, आपलं शेतीकडं बघ बघितलं, एखादी शेती पिकताना जरी बघितली तरी समाधान माणसाला जे नॅचरल समाधान मिळेल तुम्हाला शेतीतून, ते तुम्ही व्यावसायिक उद्योगात पैसे कमवून मिळत नाही. व भले तुम्ही व्यवसायामध्ये भरपूर पैसा कमवाल, त्यात हे नाही, मी मार्क करत नाही, क्वेश्चन मार्क करत नाही, पण शेतीकडं आलेलं पीक जसं आपल्या लहान मुलं असतं, लहान मूल मोठं व्हायला जसं लागतं, ज्यावेळेला आपल्याला वाटतं की हां आता किती छान दिसतंय, आता किती छान दिसतंय, तो शेतीतले जे ज्या वेळेला शेती वाढायला लागते त्यावेळेला जे आंतरिक अंतर्मनातून एक समाधान लाभतं ते कुठेही मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो,
नाही हां
हेच आपण मागच्या जून महिन्यात ही दोनशे ग्रॅमची मी कुडी लावली होती.
दोनशे नाही पन्नास ग्रॅमची.
सरासरी पन्नास ग्रॅम, काही ठिकाणी दोनशे ग्रॅम अशा कुड्या लावलेल्या होत्या. त्यातल्या ह्या पन्नास ग्रॅमचीच कुडी आहे. हे पन्नास ग्रॅमच्या कुडीचा आपल्याला एवढा माल तयार झालेला आहे. आणि हा माल बघा, याचे डोळे बिळे सगळे अगदी आता आपल्याला म्हणजे आता दुसरी लागण तयार करण्यासाठी हा माल तयार झालेला आहे. याचे डोळे बघितले तर सगळे डोळे उगन उगवण क्षमतेसाठी खूप चांगले आहेत. तर असाच माल जर प्रतीचा काढायचा असेल तर आपल्याला जी हे, हे बा याची ही कुडी एवढीच लावलेली होती आपण, एवढ्या कुडीचा आपल्याला एवढा माल मिळतो. तर आपण जर खरंच शेतामध्ये कष्ट केले तर आपल्याला खूप काही मिळू शकतं. माणसांचा गैरसमज आहे की शेतीत आपल्याला पैसे मिळत नाहीत, हे साफ खोटं आहे. हे बघा, आपल्याला एवढ्या कुडीत जर एवढा माल मिळत असेल तर नक्कीच भरपूर काही आपण कमवू शकतो. फक्त आपली कष्ट करायची तयारी पाहिजे.
ही साधारणतः एक प एकोणीस गुंठ्याचं क्षेत्र आहे ह्याच्या. तर साधारणतः एकोणीस गुंठ्यात हे जरा पावसाळ्याच्या ह्याच्याप्रमाणे गेला तर एक साधारणतः पंधरा सोळा गाड्या ह्याच्यामध्ये निघतील. आणि साधारणतः आम्ही ह्याला रासायनिक विथ का जैविक आणि सेंद्रिय खताचा असा वापर करून कमीत कमी खर्चात चांगल्या पद्धतीचं उत्पन्न घेतलेलं आहे.
जैविक
दुस दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे ही प जमीन आहे ती साधारणतः पांढरं तोंडी आहे आणि मधल्या टापूत आहे ते लाल जरा घेरू असल्यामुळं तिथं उत्पन्न कमी निघण्याची शक्यता आम्हाला वाटत होती, पण तिथंसुद्धा चांगल्या पद्धतीचं जैविक आणि सेंद्रिय खतामुळे त्याचं उत्पन्नात वाढ झालेली आहे. हे दल आहे ते चांगल्या पद्धतीनं दल भरलेलं आहे. प्रत्येक एक आम्ही पन्नास ग्रॅमची कुडी लावली लागणीच्या वेळेला तर त्याची साधारणतः दोन अडीच किलोच्या दरम्यान फणी तयार झालेली आहे. जर ह्यांचा जर पावसाचं शेड्यूल वगैरे व्यवस्थित असतं तर साधारणतः गुंठ्याला एक सव्वा गाडीच्या पुढं ॲव्हरेज पडलं असतं. ह्या वर्षी जर पावसाच्या अभावामुळे कमी पडले, पण ह्या चांगल्या ह्या हलक्या प्रतीच्या रानातसुद्धा चांगल्या पद्धतीचं उत्पन्न नि निघालेलं आहे.
दुष्काळात असून बी तुम्ही दोघं एकत्र आलात, काय संकल्पना घेऊन एकत्र आलात?
संकल्पना अशी होती, असंच आम्ही दोघं तात्या आणि मी एक दिवस इथं उभे राहिलेले या बांधावरती. तात्यांना बोललो की तात्या, आपण काहीतरी या आपल्या गावच्या तरुण मुलांना काहीतरी करून दाखवण्याची गरज आहे. त्यावेळेला ज्यावेळेला आपल्याकडे बघतील त्यावेळेला त्यांचा बघण्याचा, शेतीविषयी बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. मी मुंबईला असतो, तात्याही काही प्रेस याचं काम करतात, पण आम्ही दोघेही व्यावसायिक मार्गात असून आम्हाला शेतीची आवड आहे आणि शेतीची आवड इतर मुलांना कशी लागावी यासाठी आम्ही दो दोघे उभं राहून तात्यांनी आम्ही तिथं विचार केला. तरी खरंच गावच्या मुलांनी किंवा बाहेरच्या मुलांनी शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा. शेतीतून खूप काही तुम्हाला मिळेल, तुम्ही फक्त कष्ट करायची तयारी ठेवा. शेती भरपूर काही देतं आणि शेतीशिवाय येत्या काळात काही मार्ग राहणार नाही.
तर या जोडगोळीनं साठ गुंठे क्षेत्रामध्ये अत्यंत नि साध्या असलेली ही क्षेत्र आहे खरं शेत आणि परत अत्यंत साधे आहे आणि साठ गुंठ्यामध्ये जवळजवळ तीस गाड्याचं उत्पादन या ठिकाणी त्यांनी घे घेतलेलं आहे.
शेतीची प्रत बी एकदम थ.
खरं तर अनेक तुम्ही जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये अनेक विक्रमी उत्पादन असतील, मात्र दुष्काळी परिस्थिती असताना, पाण्याचं दुर्भिक्ष असताना केलेला हा उपक्रम नक्कीच आजच्या तरुणांना प्रेरणादायी आहे. Vikas Bhosale, Maharashtra live, Nagzari, Satara.